बातमी आहे, मुंबईमध्ये हवा प्रदूषणात मोठी वाढ झाली आहे. मुंबईमधील भायखळा आणि वरळी या परिसरामध्ये अति वाईट हवेची नोंद करण्यात आली आहे. रविवारी हवेच्या निर्देशांकाची वाईट श्रेणीमध्ये नोंद झाली आहे. घराबाहेर पडणंही घातक ठरण्याची शक्यता आता वर्तवली जाते आणि वाईट हवेमुळे संसर्गजन्य आजार वाढण्याचा अंदाज आहे. याशिवाय माझगाव, शीव या परिसरातील हवा मध्यम असल्याची नोंद मंगळवारी करण्यात आली. मुंबई शहरातील धुलीकणांचं प्रमाण मागील काही दिवसांपासून कमी झाल्याचं दिसून येत आहे. मात्र रविवारी संपूर्ण मुंबईची हवा वाईट श्रेणीमध्ये नोंदवली गेली आहे आणि याच नोंदीनुसार कुलाबा, वांद्रे कुर्ला संकुल, घाटकोपर, चेंबूर, बोरिवली या परिसरांमध्ये हवा वाईट श्रेणीमध्ये नोंदवली गेली. येथील हवा निर्देशांक अनुक्रमे 776, 246, 288, 261, 271 इतका नोंदवला गेलाय. प्रतिनिधी विशाल पाटील आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. विशाल, मुंबईमध्ये हवा प्रदूषणात मोठी वाढ झालेली आहे, नेमकी कारणं काय आणि याचे काय परिणाम होऊ शकतात?
ऋतुजा, मुंबईकरांसाठी अत्यंत ही वाईट बातमी असं आपण म्हणू शकतो, कारण का मुंबईकरांच्या आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत ज्या पद्धतीनं हवेची गुणवत्ता ढासळलेली आहे याचा परिणाम जो आहे हा येणाऱ्या काळात मुंबईकरांच्या आरोग्यावरती होऊ शकतो. कारण का आपल्याला माहिती आहे ज्यावेळेला हवेची गुणवत्ता ढासळते त्यावेळेला संसर्गजन्य रोग जे आहेत हे मोठ्या संख्येनं वाढत असतात. खास करून वृद्धांना आणि लहान बालकांना याचा अधिक त्रास होत असतो. आता मी दादर परिसरात आहे. दादर परिसरात सुद्धा आज धुक्याचं वातावरण जे आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय आणि ज्या पद्धतीनं हवेचा निर्देशांक जो ढासळलेला आहे हा पाहता वरळी आणि भायखळामध्ये ही हवेची गुणवत्ता जी आहे ही अधिक ढासळलेली आहे. दुसरीकडे मुंबई उपनगरात मात्र काहीसा हा परिणाम जो आहे हा आपल्याला दिसून येत नाही. मात्र दिल्लीची तुलना मुंबईच्या बाबतीत करायची झाली तर मुंबईत भायखळा आणि वरळीमध्ये हा हवेची गुणवत्ता ढासळलेली आहे. 308 पर्यंत हा निर्देशांक गेलेला आहे आणि दिल्लीमध्ये 450 पेक्षा जास्त आहे. त्यामुळे मुंबईकरांच्या दृष्टीनं हा आरोग्यासाठी धोकादायक असं हे सगळं बनू शकतं. गेल्या मधल्या काही काळात मुंबईत हवेची गुणवत्ता जी आहे ही चांगली झाली होती, मात्र आता गेल्या 8-10 दिवसात अशा पद्धतीनं हवेची गुणवत्ता जी आहे ही सातत्यानं ढासळताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्या बाबतीत मुंबईकरांच्या आरोग्यावरती जो आहे हा सगळा परिणाम होऊ शकतो. याशिवाय माझगाव आणि शीव या परिसरात हवा जी आहे ही मध्यम असल्याची नोंद सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे शहरातील धुलीकणाचे प्रमाण मागील काही दिवसांपासून कमी झाल्याचं आढळलं होतं. मात्र रविवारी या सगळ्या बाबतीत जर आपण पाहायला गेलं तर मुंबईत हवेची गुणवत्ता जी आहे ही ढासळलेली आहे. त्यामुळे मुंबईकरांनी अधिक काळजी जी आहे ही घेतली पाहिजेत, कारण का ज्या पद्धतीनं आपण पाहतोय हवेची गुणवत्ता ज्यावेळेला ढासळते त्यावेळेला संसर्गजन्य रोग जे आहेत, हे आजार जे आहेत हे मोठ्या संख्येनं वाढत असतात. त्यामुळे याचा फटका जो आहे हा लहान मुलांना आणि वृद्धांना होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता मुंबईत थंडीची चाहूल सुद्धा जी आहे ही सुरू झालेली आहे. त्याच्यातच हवेची गुणवत्ता ढासळल्यामुळे मुंबईकरांच्या आरोग्यावरती याचा अधिक परिणाम जो आहे हा होऊ शकतो. ऋतुजा.
निश्चित. आणि दिल्ली पाठोपाठ आता मुंबईकरांना सुद्धा विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे असंच म्हणावं लागेल. विशाल, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.